भंडाऱ्यात भरधाव बसनं दुचाकी स्वाराला चिरडलाय. तुमसर भंडारा राष्ट्रीय महामार्गावरील खरबी गावातील ही घटना आहे. दुचाकी स्वार गुलाब गोमासे यांचा जागीच यामध्ये मृत्यू झाल्याचं सध्या समोर येत आहे. धक्कादायक अशी बातमी भंडाऱ्यामधून आपण पाहतोय. भरधाव बसनं दुचाकी स्वाराला चिरडल्याचं सध्या समजतंय. यामध्ये तुमसर भंडारा राष्ट्रीय महामार्गावरील खरबी गावातील ही घटना आहे. तुमसर भंडार भंडारा महामार्गावरील ही घटना आहे. यामध्ये दुचाकी स्वार गुलाब गोमासे यांचा जागीच मृत्यू झाल्याचं सध्या समोर येत आहे. भंडाऱ्यात हा अपघात घडला त्यावेळीची आपण ही दृश्य सध्या पाहू शकतोय. भरधाव बस आली आणि या बसनं दुचाकी स्वाराला चिरडलं आणि यामध्ये दुचा दुचाकी स्वार गुलाब गोमासे यांचा जागीच मृत्यू झाल्याचं सध्या समजतंय. भंडाऱ्यातील तुमसर भंडारा राष्ट्रीय महामार्गावरील ही घटना आहे.